कोण आलं रे, कोण आलं?
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जनतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीताई फुले, बिरसा मुंडा, महर्षी वाल्मिक ऋषी, सरदार वल्लभभाई पटेल, अहिल्याबाई होळकर या साऱ्या महामानवांना कोटी कोटी वंदन. आजच्या प्रचार सभेनिमित्त उपस्थित असलेल्या भारत सरकारच्या मंत्री महोदया आणि आपल्या मतदारसंघाच्या लाडक्या आदरणीय रक्षाताई खडसे, जे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहे त्या रक्षाताई, त्याचप्रमाणे आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आणि आपण सारेजण ज्यांची वाट पाहत आहात ते सिनेने अभिनेते गोविंदाजी. काहींना वाटत असेल की बुवा नुसतं गोविंदा येत आहे गोविंदा येत आहे असं सांगताय. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हा खोटं बोलत नाही, गोविंदा येत आहे येत आहे. मंचावर उपस्थित असलेले आदरणीय वासुदेव भाऊ पाटील, आदरणीय भगवान भाऊ सोनवणे, ज्यांनी आताच आपले विचार मांडले ते आदरणीय चंद्रशेखर दादा पाटील, आदरणीय घनश्याम भाऊ पाटील, आदरणीय नरेंद्र पाटील, आदरणीय प्रताप पावरा, महेंद्र धनगर, शिवराज पाटील, एम बी पाटील, आबा देशमुख, गंभीर सर, सन्माननीय व्यासपीठ, सारे पत्रकार बांधव आणि ज्यांनी मला दोन वेळा आशीर्वाद दिला, पुन्हा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असे सारे समोर उपस्थित असलेले चोपड्याचे मतदार बंधुजनो, आपल्याला मनापासून मानाचा मुजरा करतो, आपल्याला लाख लाख वंदन करतो. वीस तारीख, या वीस तारखेला मतदान होऊ घातलेलं आहे आणि हे सभा सांगते की तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे. काही लोक येतात, पाऊस पडला की कुत्र्याच्या छत्रा उगवतात, तसे काही उमेदवार कुत्र्याच्या छत्रासारखे उगवले आणि आपल्यापर्यंत येतात. अरे हे मत मागतात ना, मागच्या पाच वर्षापूर्वी उभे होते, जे गायब झाले तर पुन्हा आता पाच वर्षांनी आले. पाच वर्षानंतर आल्यावर सुद्धा हे आज आपल्या घरापर्यंत मत मागायला आले नाही, आपल्या दारापर्यंत मत मागायला आले नाही, आपल्या गल्लीत मत मागायला आले नाही, आपल्या गावात मत मागायला आले नाही. कारण यांना मस्ती आहे पैशाची, यांना वाटतं पैशाने सर्व काही होईल, पण चोपड्याची जनता ही काही दूध खुडी नाही, ती मूल्यमापन करताना ती दाखवून देतं. अरुण गुजरातीला असंच आपण एकदा चीत केलं होतं आणि कैलास बापूंना निवडून दिलं. उमेदवार का बदलला?
एक वर्षापासून काही उमेदवार फिरत होते, अगदी पोटाच्या देठ्यापासून ओरडत होते, आम्ही भूमिपुत्र, आम्ही स्थानिक, ओरडत होते ना. पण हे पाच सहा उमेदवार यांना घेऊन फिरले आणि फिरल्यानंतर ज्या वेळेला लक्षात आलं की यांचे खिचे खाली आहे बा, यांच्यापासून काहीच भेटणार नाही, त्यावेळेला या उमेदवाराकडे जाऊन याला सांगितलं की बाबा तू चल रे, आमची मागची उधारी खूप राहिली आहे, ती जर झाली तर आम्ही तुला मदत करू. आदरणीय अरुणभाई गुजराती यांचे अडीच कोटी रुपये असं सांगतात की आदरणीय जगदीश भवनकडे बाकी होते. मग ते डिलिंग झालं की आदरणीय अप्पांनी ते पैसे त्यांना द्यावे म्हणून त्यांचा ते प्रचार करतायत. भाई या ठिकाणी परवा बोलले की चंद्रकांत सोनवणे यांना तुम्ही का एवढं महत्व देतात? भाई, जनता ही कामाला महत्व देत असते आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, माझे लाडके नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय अनिल दादा आणि आमदार लताताई सोनवणे यांनी ज्या पद्धतीने या तालुक्याच्या विकासासाठी काम केलं, मित्रांनो, महाराष्ट्राचे मुलुख मैदान तो आपले साऱ्यांचे लाडके जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील यांचं आगमन झालंय. जरा जोरदार टाळ्या वाजवून गुलाबरावांचं स्वागत करूया. हॅलो मित्रांनो, खाली बसून घ्या आता. आदरणीय गुलाबभाऊंना आपल्याला ऐकायचं. तुमच्या आशीर्वादानं मला चौदाला तुम्ही आशीर्वाद दिला, एकोणीसला आमदार लता सोनवणे यांना आशीर्वाद दिला आणि या आशीर्वादाचं सोनं करत असताना आम्ही या तालुक्यामध्ये जास्त जास्तीत जास्त कामं कसं करता येईल यासाठी प्रयत्नशील केले. आदरणीय अरुणभाई या स्टेजवरती सांगत होते की आमदार लता सोनवणे यांचं तिकीट चंद्रकांत सोनवणे यांनी कापलं. मित्रांनो, आपल्याला सांगतो की याच अरुणभाईंनी आदरणीय जगदीश भाईंना लावून खोट्या नाट्या केसेस करायला लावल्या. आमच्या आदिवासी टोकरी कोळी समाजाचं जे सर्टिफिकेट होतं त्यावर ऑब्जेक्शन घ्यायला लावलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यामुळे कायदेशीर अडचण होती म्हणून आमदार लता सोनवणे यांना उभं राहता आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी मला ही उमेदवारी दिली आणि ही उमेदवारी घेत असताना भाई, तुम्ही आमच्या घरात झगडे लावू नका, आमचं ठरलेलं असतं दोघांचं. मागच्या वेळेला लता सोनवणेंना संधी या जनतेने दिली, यावेळेला ही जनता चंद्रकांत सोनवणेला संधी दिल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांचे चेहरे सांगतायत. भाई, आपण म्हणतात की चंद्रकांत सोनवणेंनी काय काम केलं. भाई, आपल्या नगरपालिकेमध्ये जरा आपण बघा, वीस पंचवीस वर्षापासून आपली सत्ता आहे. या नगरपालिकेमध्ये रस्ते चांगले आहे का भाई? भाई बोलताना विचार करा. एक जण मला सांगत होतं, भाऊ जरा या कोपऱ्यावरच्या खाली बसून जा ना, आपल्याला एकत्र बसाय, शिवसैनिक आहेत आपण, शिस्तीचं पालन करा. माझा विश्वास आहे तुम्ही एका शब्दाने बसून जाल खाली. आदरणीय भाई, तुम्ही इतर रस्त्यांच्या गड्ड्यांचा बोलतात, हो गड्डे पडले असतील, पावसाळ्यात गड्डे पडतात, पण निमगव्हाण ते वैजापूर हा दोनशे दहा कोटीचा संपूर्ण कॉन्क्रीट रस्ता मंजूर झाला, हे आपण जनतेला का सांगत नाही? हे जनतेला कळू द्या. अंकलेश्वर बऱ्हाणपूर हा रस्ता हा केंद्राचा रस्ता आहे. आदरणीय ताईंनी त्याला केंद्रात मंजूर केलाय. पाचशे सातशे त्रेपन्न नंबरचा तो रस्ता आहे आणि त्याचं काम मंजूर असताना तो ठेकेदार त्याचे गड्डे बुजत नाही, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि ते रस्त्याचे गड्डे बुजायला लागले. पण हे लोक सांगतात की खड्ड्यांवर रस्ता एक दोन रस्त्यांवर पडले, मी नाही म्हणत नाही, पण जे लोक आपल्याकडे येऊन एक खड्ड्यांचं सांगतात त्यांना विचारा, आदरणीय कैलास बापू पाटील आमदार असताना त्यांच्या गावचा रस्ता ते करू शकले नव्हते, केला होता का? अरे हे भाई तुम्हाला म्हणता, आदरणीय शरद पवार साहेबांच्या उजवा हात मनात आणलं असतं तर या चोपड्याचं नंदनवन केलं असतं, पण इच्छाशक्तीच नाही. ही चोपड्याची जनता माझं कुटुंब आहे, माझं घर आहे, या भावनेत कधी यांनी कामच केलं नाही. केलं असतं तर या पस्तीस वर्षामध्ये चोपड्यात राज्य करत असताना आज सुद्धा चोपड्याच्या जनतेला सहा दिवसांनी सात दिवसांनी पाणी भेटतंय आणि हे सहा सात दिवसाचं पाण्याची यंत्रणा पूर्ण नसताना सुद्धा घाई गर्दीमध्ये लोकार्पण केलं आणि पेयजल योजना कंप्लीट असं दाखवलं. दुर्दैव आहे, इतक्या वर्ष राज्य करून तुम्ही चोपड्याच्या जनतेला रोज पाणी देऊ शकत नाही, पण तुम्हाला शब्द देतो, सरकार हे तर महायुतीतच बसणार आहे आणि महायुतीचं सरकार बसल्यावर आठ दिवसात एक दिवसात पाणी नाही दिले तर राजीनामा देऊन टाकेल. अरे घमेंड लागते काम करायची. माझे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी चोपड्यामध्ये सव्वा दोनशे कोटीच्या पेयजल योजना दिल्या.
चोपड्याच्या जनतेला किडनीचे प्रॉब्लेम होत होते. लासूर पासून तर चहाडी पर्यंत पासष्ट कोटीचे पेयजल योजना आपण आणली. अडावत सारखं शहर, या शहरासाठी छत्तीस कोटीचे पेयजल योजना आणली आणि धानोरा अशा संपूर्ण गावा गावामध्ये पेयजल योजना आणल्यात. पण यांना आता दिसतंय की सर्वेकडे काम आहे. मग काम आहे तर काय सांगायचं? बदनाम करण्याचा सातत्याने प्रयत्न आहे. चंद्रकांत सोनवणे दादागिरी करतो. मी विचारतो या जनतेमधले एकाही व्यक्तीने सांगावं की गेल्या दहा वर्षात चंद्रकांत सोनवणेने एखाद्या व्यक्तीला शिवी दिली तर दिली आहे बुवा असं तिने सांगावं, स्टेजवर यावं आणि सांगावं मला शिवी दिली, तुमचा जोडा आणि माझं डोकं आहे. पण बदनाम करण्याचा प्रयत्न यांचा सातत्याने. मी अधिकाऱ्यांना बोललो असेल, अधिकाऱ्यांकडनं काम करून घ्यासाठी बोलावं लागतं, पण व्यक्तिगत माझे ते दुश्मन नाहीत. आदरणीय भाई, आपण रस्त्यांचे गड्डे दाखवतात आणि चोपडा नगर परिषदेच्या रस्त्यावरती काय विमानं उतरताय का हो? जाऊन बघा बरं चोपडा गावामध्ये, चोपडा शहराचा बाजारपेठेत जा. आम्ही ब्लॉक लावायला लागले सत्तर लाखाचे, यांनी आम्हाला ते ब्लॉक लावू दिले नाही. आम्ही यांना सत्तावीस बोरिंग मंजूर करून दिल्या, त्या बोरिंगा यांनी करू दिल्या नाही. एवढंच नव्हे तर आम्ही कचरा गाड्या यांना दिल्या होत्या की शहर स्वच्छ राहावं, सुंदर राहावं, त्या सुद्धा घ्यायला यांनी विरोध केला होता. आज आपण बघताय की शहरामध्ये एकशे पंचेचाळीस कोटीची भूमिगत गटरची योजना चालू आहे. त्याचप्रमाणे शंभर कोटीचे रस्ते मंजूर झालेले, भूमिगत गटर झाल्याबरोबर त्याच्या मागे आपण रस्त्याचे कामं चालू केले. संपूर्ण तालुक्याचा विकास करून, भौगोलिक अभ्यास करून, या साऱ्या गोष्टींचा विचार करून आम्ही कामं करतो. भाई बोलताना बोलले की पाडळसा धरणासाठी आपण काय केलं. अहो भाई, मी तर पाडळसा धरणासाठी माझ्या आमदारकीच्या वेळेला उपोषण केलं होतं आणि मंत्री महोदयांकडनं पैसे मंजूर करून घेतले होते. एवढंच नव्हे तर आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे आमदार लता सोनवणे सातत्याने पत्रव्यवहार केला, आदरणीय अनिल दादांनी पत्रव्यवहार केला आणि मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाच हजार कोटीची सुप्रभा त्या पाडळसा धरणाला दिली. तुम्ही ज्यावेळेला सत्तेत होते राष्ट्रवादी, त्यावेळेला काय बोंब पाडली आपण? का नाही हे कामं करून घेतले? एक्सप्रेस कॅनलच्या संदर्भात तुम्ही बोलतात, हा तो एक्सप्रेस कॅनल हा केंद्राचा विषय आहे आणि आदरणीय रक्षाताई त्याचा फॉलोअप घेत आहे आणि तो एक्सप्रेस कॅनल झाल्याशिवाय राहणार या ठिकाणी आपल्याला शब्द देत. काम करत असताना आम्ही कधीच हा जातपात धर्मपंथ पाहिला नाही, कुठे जातपात पाहिली नाही. आज बौद्ध समाजाचा जर विचार केला तर संपूर्ण चोपडा तालुक्यामध्ये मी चाळीस गावांना बौद्ध विहार दिलेत. आडामधला आम्ही शादीखाना दिला. प्रत्येक गावामध्ये मोठमोठा सभागृह दिलं, जिथे आमच्या सर्वसामान्य माणसाच्या लग्नाला किंवा छोट्या छोट्या कार्यक्रमाला त्याला काहीतरी आपल्याला जागा उपलब्ध होईल. आमचे चंद्रशेखर दादा सांगत होते की लकी मोहनजन त्यांचा विषय, त्या पॅनलमध्ये मी नव्हतो, मी गुलाबरावांच्या पॅनलला होतो आणि ते समोरचं पॅनल देवकर साहेबांचं होतं, त्यांचा माझा संबंध नाही. पण वड्यावरचा तेल वांग्यावर काढण्याची पद्धत आपल्या तालुक्यामध्ये. विकास नको, यांना फक्त जाती जातीचं राजकारण करायचं. या दहा वर्षाचा विकास सर्वांनी दिसायला लागला. ते म्हणतात बोर्ड लावतात, यांचा बोर्डाचा विकास आहे. अरे बाबांनो, आम्ही त्या बोर्डावर ज्या गावाला गावांचे नावं लागायला लागलेत ना, तर यांचेच काही लोक विचारायचे हे खरंच गाव आपल्या तालुक्यामध्ये आहेत का? मग ते वरची गावं जी होती, ताराघाटी असेल, घुमालपाडा असेल, नंतर तुमचं मंथन असेल, रुईखेडा असेल, ही गावाची नावं तालुक्याच्या नेत्यांना माहित नव्हते. आणि आम्ही छाती टोकपणे बोर्ड का लावतो की ते काम मंजूर आहे आणि ते काम किती लाखाचं आहे छाती ठोकपणे सांगतो, म्हणून आम्ही बोर्ड लावतो आणि वाजत वाजत जाऊन आम्ही भूमिपूजन करतो. मला दाखवून द्या की एक तरी काम असं आहे का मी बिगर वर्क ऑर्डरचं सुरू केलं. वर्क ऑर्डर झाल्याशिवाय मी कोणतंच काम सुरू करत नाही आणि माझ्या जनतेला फसवत नाही, कारण चोपडा तालुक्याचा जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि या विश्वासाला तडू द्यायचं द्यायचं नाही, म्हणून मी कधीच त्यांच्याशी खोटं बोलत नाही. मी चोपडा तालुक्याची जनता हे माझं कुटुंब समजतो. जे कुटुंब समज असल्यामुळे मला माहिती आहे की सुख दुःख काय आहेत, आणि हे सुख दुःख करत असताना मी माझ्या लोकांशी खोटं बोलत नाही, त्याचं काही लोकांना वाईट वाटतं. मी खोटं का बोलावं? चोपडा तालुक्याच्या काही लोकांना इतकी घाणेरडी सवय झाली आहे की त्यांचा दिवस उगवतो आणि रात्रभर तर खोटं बोलल्याशिवाय चालत नाहीत. ते एक महाराजा संदर्भात तर सर्वांनी आपल्याला सांगितलं, हे महाराज जर इलेक्शन आलं की वाट पाहत असतात आणि दोघे उमेदवारांकडनं आपलं भलं करून घेत असतात. या महाराजापासून सावध राहा ही विनंती या ठिकाणी करतो. मला माहिती आहे की आपल्याला गुलाब भाऊंचं आणि रक्षाताईंचं भाषण ऐकायचंय, पण मी आपल्याला विनंती हीच करणार आहे की एम I D C मंजूर झाली. अहो भाई, इथं अठ्ठ्याण्णव सालापासून जागा होती, मग अठ्ठ्याण्णव सालापासून तुम्ही एम I D साठी काय प्रयत्न केला? का नाही केला प्रयत्न एम I D C साठी? तुम्ही प्रयत्न केला असता तर आतापर्यंत त्या ठिकाणी नक्कीच एम I D C उभी राहिली असती, पण इच्छाशक्तीच नाही. हे मला सांगतात की या दहा वर्षात चंद्रकांत सोनवणेंनी प्रोजेक्ट आणला नाही. नक्कीच आणला नसेल, पण मी कारखाना बंद पाडल्याचं पाप केलं नाही, ते पाप तुम्ही केलेलं आहे. मी शेतकी संघ बंद पाडल्याचं काम केलं नाही, तेही पाप तुमचंच आहे. शेतकी संघांच्या डायरेक्टरांच्या शेतावरती बोजे बसले की नाही त्या संचालकांना विचारा. मार्केट कमिटी आमच्याकडे आली, एक वर्षामध्ये आम्ही मार्केट कमिटीत कसा पारदर्शक कारभार होतोय दाखवून दिला. मार्केट कमिटीमध्ये तुम्ही जा, आमच्या शेतकरी बांधवांसाठी शेतकरी निवास केलं, फाईव्ह स्टार सारखं निवास केलं. त्याचप्रमाणे गेल्याबरोबर शेतकऱ्याला पाणी भेटतं, त्याला बसवटाला जागा आहे आणि त्या दिवशी त्याच्या मालाचा लिलाव होतो, त्याला चेक भेटतो. यांच्या कालखंडामध्ये तिथे शेतकऱ्याला किंमतच नव्हती. कुठेतरी ट्रॅक्टर खाली बसावं लागायचं, कुठेतरी कोपऱ्यात बसावं लागायचं आणि शेतकऱ्याचा माल पंधरा पंधरा दिवस विकला जात नव्हता. व्यापाऱ्याने माल घेतला तरी पंधरा दिवसाचा चेक दिला जायचा आणि व्यापाऱ्याकडे गेलं तो सांगायचा थांब रे जरा नंतर बघू. या पद्धतीने या चोपडा तालुक्याच्या शेतकऱ्याला वागणूक दिली जात होती. जसा आपला सभापती झाला, मी त्यांना सांगितलं की हे चालणार नाही.
त्याच्या त्या दिवशी व्यापार झाला पाहिजे, त्यांना चेक दिले गेले पाहिजेत. सांगताना आनंद वाटतो की एका वर्षामध्ये मार्केट कमिटीच्या संचालकांनी यांच्या कालखंडात फक्त एक कोटी ऐंशी लाख यायचे, आता जे ह्या सर्व संचालक मंडळाने तीन कोटी ऐंशी लाखाचं उत्पादन त्या ठिकाणी निर्माण केलं. म्हणजे दरवर्षी जवळपास दोन कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या मार्केटमध्ये हे करत होते. साधं उदाहरण देतो, दर रविवारी गुरांचा बाजार भरतो. या गुरांच्या बाजाराच्या मध्ये यांच्या कालखंडात फक्त पाच हजार रुपये जमा होत होते. आणि ज्यावेळेला नरेंद्र पाटलांना सभापती केलं आणि सांगितलं गुरांच्या मार्केट जो उभे राहा आणि पावत्यांचे तुम्ही छाननी करा, पंचावन्न हजार रुपये एका रविवारचे आले. प्रत्येक रविवारी पंचावन्न साठ हजार आले. म्हणजे हे गुरांच्या बाजारामध्ये सुद्धा पाच हजार रुपये खाऊन जात होते. याच्यावर विचार करा की हे सर्व पक्षीय पॅनल कशा पद्धतीने या तालुक्याची लूट केली आणि त्या तालुक्याला कसं या पद्धतीने सहकार संपवलं. सहकारात विकास झाला पाहिजे, सहकारात तालुक्याची प्रगती झाली पाहिजे, या भावनेतनं काम न करता स्वतःचा कसा उत्कर्ष होईल यासाठी यांचा सातत्याने प्रयत्न. आदरणीय कैलास बापूंना विचारा, शंभर शंभर एकरची शेती असलेले लोक, ते शेतकरी स्वतःचं घर नीट बांधू शकत नाही. कैलास पाटलांचं तर कंबर दुखतं, मग त्यांची लीप कशी काय झाली पाच वर्षात हे आपण विचार करा. कुठून आला एवढा पैसा? अरे सूतगिरणी भाऊ सांगतात तुम्ही, हे मी कधी तर सांगायचो, लोकांना काय वाटायचं चंद्रकांत सोनवणे आणि कैलास पाटलांचं पटत नाही म्हणून चंद्रकांत सोनवणे बोलतात. पण मला बीबी आबाचे सहकार सम्राट होते, त्यांनी सांगितलं होतं की या सूतगिरणीमध्ये भयंकर भ्रष्टाचार आहे आणि म्हणून मी राजीनामा दिलेला आहे. खरं पाहिलं तर भ्रष्टाचाराचा महामेरू कोण असेल तर कैलास पाटील हा या तालुक्यामध्ये सर्व पक्षावाल्यांना भेटतोय, सर्व पक्षवाल्यांकडनं पैसे घेतो आणि परत सज्जनतेचा आव्हान करतो. आदरणीय भाई, आम्ही काम करतोय, समोर करतो. तुमच्याकडे नगरपालिका होती, एका व्यापाऱ्याच्या घराला आग लागली, संपूर्ण घर जळालं, भोगो करत जळालं आणि त्या घरामध्ये एक व्यक्ती सुद्धा जळाली. तुमच्या नगरपालिकेचा पंप सुद्धा तिथे पोहोचला नाही. या लोकांनी काय करावं आणि कशासाठी तुम्हाला डोक्यावर घेतलं हेच मला समजत नाही. आम्ही आल्यापासून या परिसरात चांगले कामं होत आहेत, या कामांमुळे यांच्या पोटामध्ये गोळे उठायला लागलेत, म्हणून यांनी जगाचं हे बाबा सांगतात चंद्रकांत सोनवणे पार्सल आहे. नाही, चंद्रकांत सोनवणे ह्या जमिनीशी जोडलेला नेता आहे, पार्सल तर तुम्ही आणलं. ज्या दिवशी त्यांचं तिकीट झालं त्या दिवशी ते भाजपमध्ये होते आणि भाजपचा बकरा यांना रंगतीचा बकरा आणि चरबीचा बोकड्या पाहिजे होता, म्हणून यांनी प्रभाकर आप्पाला या ठिकाणी आणलं आणि आपल्या समोर उभं केलं.
यांना खिचे भरलेले लोक लागतात. बंधूंना तुम्ही चांगल्या पद्धतीने माहिती आहे तुम्हाला की चंद्रकांत सोनवणे जरी हसत असला तर तुमचा हा गैरसमज आहे. मी हसतो सुद्धा आणि कोणाच्या बद्दल माझ्या मनामध्ये वाईट नाही, खोटं सांगत नाही, यांना वाईट वाटतं आणि मला तुमचा द्वेष करण्याचा काही प्रश्न देत नाही. प्रत्येक गावामध्ये मी कामं टाकले, ज्या गावावाल्यांचा कधी माझा सरपंच माझ्या विरोधात तरी सुद्धा कामं टाकली. विकासाची संकल्पना घेऊन हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जे सांगितलंय ऐंशी टक्के समाजकारण आहे, वीस टक्के राजकारण, ती भावना घेऊन आम्ही आज ऐंशी टक्के समाजकारण करत असताना प्रत्येक गावाला निधी देण्याचा सातत्याने प्रयत्न केला. आमदार लता सोनवणेच्या कालखंडामध्ये जवळपास सव्वीसशे कोटी रुपये या तालुक्यामध्ये आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आपल्याला विकासासाठी दिले. सहाशे कोटीची तर उपसा सिंचन दिली, ज्या उपसा सिंचनाच्या माध्यमातून पंचवीस हजार एकर जमीन, वीस गावाच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. अशी पंचवीस हजार एकर जमीन पाण्याखाली येणार आहे, शेतकऱ्याच्या शेत जमिनीला पूर्ण पाणी भेटणार आहे. अशी उपसा सिंचनची शेडगाव बॅरेज वरती आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी म्हणून केलं. हंड्या गुंड्या धरण यांच्या कालखंडातलं कधीच कागद फिरवली नाही, त्या हंड्या गुंड्या धरणाचा फायनल स्टेजला आणला आणि आपल्याला शब्द देतो की त्या हंड्या गुंड्या धरण हे आपण लवकरात लवकर पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि पाण्याची समस्या या तालुक्याची कशी सोडवायची यासाठी मी प्रयत्न करणार आहे. फक्त आपला आशीर्वाद मला गरजेचा आहे. मी आपल्या विनंती हेच करणार आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री या लाडक्या बहिणींसाठी ज्या पद्धतीने काम करतायत, माझी बहीण सक्षम झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिला पाहिजे, माझा भाऊ सक्षम झाला पाहिजे, तरुण भाऊ स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे. या भावनेत सातत्याने रात्रंदिवस काम करणार आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आमचे पालकमंत्री गुलाबरावजी असतील, गिरीश भाऊ महाजन आहेत, अनिल दादा आहेत आणि आपल्या रक्षक आहेत, यांच्या सहकार्याने आम्ही काम करतोय. हा तालुका विकासापासून वंचित होता. मागच्या कालखंडाचा बॅकलॉग भरून काढत असताना अतिशय अडचणी येत आहेत, पण हा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न चालू आहे. चोपडा शहरामध्ये अठ्ठावीस कोटीची आपण पोलिसांची पोलीस लाईन जी आहे त्यासाठी अठ्ठावीस कोटी मंजूर करून आणले. सिव्हिलच्या संदर्भात बोलायचं झालं तर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण सिटी स्कॅन आणला, जळगावला सुद्धा सिटी स्कॅन नाही, तसा नवा कोरा सिटी स्कॅन आपण चोपड्याला आणला, मुंबई पुण्याच्या क्षमतेचा सिटी स्कॅन आणला. चोपड्या सिव्हिल मध्ये आपण पंचवीस बेडचं आयसीयू केलं आणि त्याचप्रमाणे डायलिसिस सेंटर असेल या हॉस्पिटलला आपण अपग्रेडेशन केलं. शंभर बेडचं हे हॉस्पिटल आता दोनशे बेडचं झालं. हे सारे केलं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या साऱ्या लोकांनी सहकार्य केलं आणि आमदार लता सोनवणे आमदार महिला असताना सुद्धा जास्त निधी या तालुक्यामध्ये आणला. आदरणीय उद्धव साहेब येऊन गेलेत, ते म्हणाले की माझ्या मानेला पट्टा लागला गड्ड्यांमुळे. अहो साहेब, अडीच वर्ष तुम्ही आम्हालाच भेटले नाही. अडीच वर्ष तुमच्या दाराबाहेर आम्ही तासन तास उभं राहायचे तुम्हाला भेटण्यासाठी, तुम्ही आम्हाला मध्ये सुद्धा घेत नव्हते. निधीचा तर दूरचा विषय होता. अडीच वर्षामध्ये जर तुम्ही आम्हाला निधी दिला नाही तर आम्ही गड्डे कसे भरणार? तुमच्या फक्त मानेला पट्टा लागलाय. डॉक्टर एकनाथराव शिंदे साहेब तुम्हाला कुठे कुठे पट्टे लावतील ते भविष्यात समजेल. अरे दादागिरीची भाषा काय करतात? दादागिरी करायला मी पूर्ण समर्थ आहे. मी गुंड गुंड तुम्ही म्हणतात आहे ना, गुंड सर्टिफाईड गुंड आहे. माझ्यावर किती केसेस होत्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याला मी घाबरत नाही. तुम्ही एवढे केसेस असताना सुप्रिया तुम्ही माझ्या मागे उभे राहिलात, हे मी आयुष्यात विसरू शकत नाही. चोपडे शहरात एखाद्या पान टपरीवाल्याने सांगावं, एखाद्या चहा टपरीवाल्याने सांगावं, एखाद्या हॉटेलवाल्याने सांगावं की चंद्रकांत सोनवणेने साधा पान किंवा एक रुपयाचं तरी उधार घेतलं का? हे मोहाडीवाले आले ना, गड्ड्याबद्दल बोलतात, त्या मोहाडीचा केवढे मोठमोठे गड्डे आहेत. रेशनिंगचं दुकान यांच्या घरातच आहेत. आदिवासींची शाळा यांची ज्या ठिकाणी आहे तिथे त्यांच्या म्हशीचा गोठा आहे, त्या म्हशीच्या गोठ्याच्या बाजूला ते विद्यार्थी बसवतात. आणि गेल्या पाच वर्षामध्ये हा माणूस कधी कोणाच्या सुखात आला नाही, दुःखात आला नाही. आणि आता म्हणतो मी चोपड्याला राहील. चोपड्याला राहण्याची गरज नाही. चंद्रकांत सोनवणे चोपड्याला राहील. आणि बारा वाजता उठला जगदीश भाऊ सारखा तर कामं होतील का हो? यांनी दिले, मागचा दिला झोपाळू, सर्व तालुका विकासापासून झोपला. आता हाता आजारीच आहे, तुमच्यापर्यंत पोहोचतच नाहीये. तुमचे मतही त्याला नकोय, त्याला मस्ती, त्याला वाटतं पैसे. अरे शिवसेना ही पैशांना घाबरणारी नाही. आणि आता चंद्रकांत सोनवणे या जनतेच्या आशीर्वादाने उभे राहिलेला कोणालाच घाबरत नाही. माझ्या मागे माझे नेते आहेत, माझ्या मागे सर्वसामान्य जनता आहे, चोपडाकरांचा आशीर्वाद आहे. आणि या चोपडेकरांचा आशीर्वाद असताना मी कोणाला का घाबरू? कधीच घाबरायचा प्रश्न येत नाही. आणि पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर विकासाची गंगा पुन्हा आपल्याला या तालुक्यात घराघरापर्यंत पोहोचवायची आहे. आदिवासी भागात कधी हे गेले नाहीत. आज आदिवासी भागाचा, आदिवासी गावांमध्ये जा, प्रत्येक गावात कामं चालू आहेत. आश्रमशाळेच्या संदर्भात सांगतो की आपल्या तालुक्यामध्ये सात आश्रमशाळा आपण केल्या. वैष्णापूरची आश्रमशाळा पाहून या फाईव्ह स्टार सारखी आश्रमशाळा बांधल्या, अशा सात आश्रमशाळा बांधतात. भाई आपण तर होते, प्राध्यापक होते. प्राध्यापक असताना आपण शिक्षणाकडे का लक्ष दिलं आणि आदिवासी मुलांच्या शिक्षणाकडे आपण काय लक्ष दिलं हे एकदा जरा जनतेला सांगा. कैलास पाटलांना तर काहीच समजत नव्हतं, ते फक्त महादेवाच्या नावाने लोकांना चुते बनवत होते. महादेव महादेव करून त्याने स्वतःच भलं करून घेतलं आणि महादेवाच्या नावाने चांग भलं करणारा हा आता सुद्धा आपल्याकडे येईल आणि मतांचं सांगेल. समाजाचा बदनाम करण्याचा प्रयत्न करतो.
हा जणू काही समाजाचा मालक आहे. लोकांना सांगतो अख्खा मराठा समाज माझ्या मागे. अरे शिवराज पाटील वगैरे समोर बसलेला हा समाज आहे ना, आमचा समाज आहे. इथे जातपात धर्म पंथ नाही, शिवसेना आहे, भगव्याची शिवसेना आहे, हिंदू धर्माची शिवसेना आहे. मी जातपात मानणारा नाही, विकासाला महत्व देणार आहे आणि विकासासाठी सातत्याने प्रयत्न करणारा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो की आपण येणाऱ्या वीस तारखेला अनुक्रमांक एक वर धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्यावा. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजित दादा, म्हणजे लाडके नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय अनिल दादा, आदरणीय रक्षाताई आणि आदरणीय लता सोनवणे यांच्या सहकार्याने आणि तुमच्या आशीर्वादाने पुन्हा या तालुक्यात भगवा फडकू द्यावा ही विनंती या ठिकाणी करतो. आपल्याला माहिती आहे की चंद्रकांत सोनवणे खोटं बोलत नाही आणि म्हणूनच काही लोकांच्या पोटामध्ये गडबड होते. त्यांना असं वाटायचं की आम्ही जे सांगू ते चंद्रकांत सोनवणे नाही ऐकलं पाहिजे. मी तुमच्यामुळेच ऐकणार आणि मी एक जनता जनार्दनाचं ऐकेन, कारण त्यांनी मतं दिली आहे आणि त्यांच्या मतांमुळेच मी आमदार झालेलो आहे आणि भविष्यात सुद्धा त्यांच्या मतानेच आमदार होणार आहे. मी आपल्याला विनंती हीच करणार आहे की विकासाला मत द्यायचं की ज्यांनी या तालुका भकास केला, ज्यांनी या तालुक्याचा सहकार संपवला, आता पुन्हा तेच त्या प्रभाकर आप्पा बरोबर फिरतायत. मला एक महाभारताची गोष्ट आठवते. धृतराष्ट्र अंध होता. त्या धृतराष्ट्राला पांडवांबद्दल प्रेम होतं, पण त्याच्या मुलांबद्दल जास्त प्रेम होतं. दुर्योधन, दुःशासन, तसं आपण विचार करा, हा दुःशासन जो आहे, हा चंद्रास, हा दुःशासन, या दुःशासनाला योग्य जागा टिकवण्यासाठी पांडवांच्या सेनेबरोबर आपल्याला उभं राहायचं, कृष्णाच्या रूपाने आपल्याला उभं राहायचं. आदरणीय भाई, आपण आंधळ्यासारखे, आपल्याला आमची विकास कामं दिसत नाही आणि आपली जी पिल्लावड आहे ती आंधळी, यांना विकास कामं दिसत नाही. अरे जनतेमध्ये जा, जनता सांगेल तुम्हाला विकास कामं कुठे कुठे दिसत आहेत. म्हणून पुन्हा विनंती करतो की आपला आशीर्वाद, आपलं प्रेम, आपली माया आणि आपल्या सदिच्छा सातत्याने माझ्या मागे राहू द्या आणि धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून मला विजय करा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.